महाराष्ट्र आणि देशाची गॉड इंडस्ट्री अत्यंत समृद्ध वैभवशाली शिखरावर असताना किंवा या गॉड इंडस्ट्रीमध्ये काम करणारे छोटे मोठे संत किंवा ज्यांच्या गळ्यामध्ये रुद्राक्षाच्या माळा आहेत, कपाळावर अष्टगंध आहे, किंवा जे असं स्वतःला समजतात की आम्ही देवाच्या कामामध्ये सतत रममान आहोत, धर्माच्या कामामध्ये आम्ही सतत रममान आहोत, अशा परिस्थितीमध्ये किंवा महाराष्ट्रासारख्या संतांच्या भूमीमध्ये अनेक संतांच्या परिवारातले त्यांचे जे वंशज आहेत त्या संतांचे हे बी एम डब्ल्यू फॉर्च्युनरमध्ये फिरत असताना, हातात अगदी सोन्याचे साखळ्या बांधून फिरत असताना, गळ्यात मोठमोठे सोन्याचे दोरखंड घालून फिरत असताना एक बातमी अशी वर्तमानपत्रामध्ये छापून येते आणि माझ्यासारख्या महाराष्ट्रातल्या अत्यंत सामान्य माणसाचं मन अगदी वेदनेनं व्याकुळ होतं. मला दुःख वाटतं की हे माझ्या महाराष्ट्रामध्ये आज काय घडलेलं आहे, किंवा ज्या संतांच्या परंपरेचा आम्ही अभिमान बाळगतो महाराष्ट्रातली मंडळी सगळी, त्या परंपरेमध्ये त्या संतांच्या मांदियाळीतल्या एका कुटुंबामध्ये आज असं काय घडलं की ज्यामुळे मी अस्वस्थ झालो. आपल्यापर्यंत ही गोष्ट पोचल्यानंतर आपणही अस्तित्व व्हाल किंवा तुम्हाला अस्वस्थ वाटेल, तुमचं मन हळवळेल, तुमचा दिवस अगदी याच विचारामध्ये राहील की आज हे महाराष्ट्रामध्ये आपल्या काय घडलेलं आहे. आणि त्या महत्त्वाच्या विषयावर, त्या अत्यंत संवेदनशील विषयावर, अत्यंत दुःखद विषयावर मी आज आपल्याशी बोलतोय. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. मित्रांनो, माणसाचं मन हे संवेदनशील असावं आणि माणूस सतत जमिनीवर राहावा, भानावर राहावा, त्याला भल्या बुऱ्याची जाणीव असावी. किंवा आपण ज्या भूमीमध्ये राहतो त्या भूमीतले संत, त्या भूमीतले संतांचे विचार, त्या भूमीतल्या संतांच्या विचाराचं समाज मनावर झालेला परिणाम, संतांचं वचन, संतांची वचनं, संतांची अभंग, संतांची गाथा, काय काय या सगळ्या गोष्टीमध्ये आपण वावरत असतो. आणि व्यासपीठावर जेव्हा आपल्याला संधी मिळते किंवा जिथे कुठे बोलायची संधी मिळते चार लोकांमध्ये, तेव्हा आपण आपल्या या महाराष्ट्राच्या संत परंपरेचा अत्यंत स्वाभिमानाने गौरव करत असतो किंवा लोकांच्या टाळ्या मिळतील अशी एक मोठमोठी राणा भीमदेवी थाटाची वाक्य आपण फेकत असतो. आणि अशा परिस्थितीमध्ये, नेमक्या अशा परिस्थितीमध्ये एक बातमी अशी येऊन ठेपते की जगद्गुरु तुकोबा रायाच्या घराण्यातले आणि साक्षात तुकोबाचे अकरावे वंशज असणारे शिरीष महाराज मोरे या तरुणाने गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. बातमी गंभीर आहे ना? तुकोबाचे अकरावे वंशज असणारे शिरीष महाराज मोरे, ज्यांचं वय अवघ्या तीस वर्षाचं होतं, या महाराजांनी स्वतःच्या राहत्या घरामध्ये अगदी गळ्याला म मफलरने किंवा आपण त्याला काय म्हणतो, जो कपडा संत मंडळी नेहमी आपल्या खांद्यावर टाकत असतात, उपरणं असंही त्याला शब्दप्रयोग वापरला जातो, त्या उपरण्याने शिरीष मोरे महाराज स्वतःला संपवून घेतात आणि आत्महत्या करतात. आत्महत्याही अशा वेळेला करतात की काही दिवसामध्ये त्यांच्या घराची वास्तुशांतीची पूजा व्हायची आहे, काही दिवसामध्ये त्यांचा विवाह व्हायचा आहे, अगदी महिना दोन महिन्यावर त्यांचं लग्नाची तारीख येऊन ठेपलेली आहे. अशा प्रसंगी तुकोबाचे हे अकरावे वंशज आत्महत्या करतात आणि ही आत्महत्या करत असताना एक पत्र, एक चिठ्ठी ते स्वतःच्या खिशामध्ये ठेवतात. या चिठ्ठीचं वाचन जेव्हा पोलीस यंत्रणा करते तेव्हा पोलीस यंत्रणेला असं वाटतं की शिरीष मोरे महाराज हे आर्थिक विवंचनेतून किंवा घरावर जे कर्ज झालेलं आहे हे कर्ज मी आता कसा फेडणार आहे, उद्या माझं लग्न होणार आहे, माझा संसार मी कसा थाटणार आहे, आणि ज्या मार्गानं माझं अर्थार्जन होतं त्या मार्गातून या सगळ्या गोष्टी करणं म्हणजे कर्जमुक्त होणं, बायकोबरोबर नवा संसार थाटणं, बायकोंच्या स्वप्नाला आकार देणं किंवा समृद्ध वैभवशाली संसार करणं हे मला आता उद्या कसं शक्य होईल, अशा प्रकारचा विचार या जगद्गुरूच्या अकराव्या वंशजाच्या मनामध्ये येतो. दुःखद विचार येतो हा, आणि ते स्वतःला संपवून घेतात, आत्महत्या करतात. आणि ही बातमी जेव्हा मी वाचतो, आजच्याच दैनिक लोकसत्तामध्ये पान दोन वर ही बातमी प्रसारित करण्यात आली. अत्यंत छोटी बातमी आहे. खरं म्हणजे या ही बातमी आजची हेडलाईन व्हायला पाहिजे होती, ही बातमीवर डिबेट व्हायला पाहिजे होतं, या बातमीवर टीव्ही चॅनल्सवर फार मोठा गदारोळ व्हायला पाहिजे होता, किंवा जे पॉडकास्टवाले आहेत किंवा यूट्यूबर्स आहेत त्यांनी या बातमीवर अधिकाधिक भाष्य करायला पाहिजे होतं आणि महाराष्ट्र अगदी घुसळून काढायला पाहिजे होता की संतांच्या घराण्यातल्या एका संतांच्या घराण्यातल्या अकराव्या वंशजाला आर्थिक विवंचनेमुळे आत्महत्या करण्याची वेळ या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये, या संतांच्या महाराष्ट्रामध्ये आज आलेली आहे. आणि ही गोष्ट कितीही दुःखद आपण बोलून दाखवत असलो तरी समाजामध्ये एक असा वर्ग आहे, समाजामध्ये अशी एक सिस्टीम आहे की त्या लोकांना, त्या वर्गाला या घटनेचं काहीच वाटत नाही. उलट पक्षी शिरीष महाराज मोरे यांनाच काही दोष देण्यासाठी भविष्यामध्ये अनेक जण पुढे सुद्धा येतील, त्यावर भाष्य करते. मित्रांनो, जगद्गुरु तुकाराम महाराज हे महाराष्ट्राला खरंच पचलेले नाही आहेत ना ते महाराष्ट्रातल्या अभ्यासकांना पचलेले आहेत, ना ते महाराष्ट्रातल्या जनतेने ते समजून घेतलेले आहेत, ना या गॉड इंडस्ट्रीमध्ये काम करणारे, या स चळवळीमध्ये, संतांच्या चळवळीमध्ये काम करणारी किंवा संतांच्या मांदियाळीची भाषा करणारी मंडळी, मग ते कीर्तनकार असतील, ते प्रवचनकार असतील, ही अशी जी मंडळी आहे किंवा जे स्वतःला काही पदं लावून घेते, महंत लावून घेते, संत लावून घेते, हरिभक्त परायण लावून घेते, काय आणखीन विद्या वाचस्पती असले शब्द जे स्वतःला लावून घेतात आणि महाराष्ट्रभर मोठमोठ्या फॉर्च्युनर गाड्यामध्ये फिरतात, ज्यांच्याकडे अमाप संपत्ती असते. अमाप या शब्दामध्ये केवळ अमापच नाही तर हजारो कोटीच्या पुढे या शब्दा या अर्थाने आपण अमाप हा शब्द वापरला आहे. कोणाचे मुंबईमध्ये बंगले असतात, कोणाचे पुण्यात बंगले असतात, कोणाचे हिल स्टेशनवर अगदी पाच पाच हजार स्क्वेअर फूटच्या जागा असतात ज्याची किंमत करोडो रुपयेमध्ये असते. जे महाबळेश्वरला, उटीला, पाचगणीला काही मंडळी आपापले बंगले तिथं बनवतात आणि एखाद दिवस राहण्यासाठी ही सगळी मंडळी या गॉड इंडस्ट्रीमध्ये काम करणारी मंडळी जातात. आणि आपण आता पाहतो आपल्या अवतीभोवती आपण जे आपण ज्यांना पूज्य मानतो, ज्यांच्या पायावर आपण डोकं ठेवत फिरतो किंवा ज्यांच्या कीर्तनासाठी, प्रवचनासाठी, व्याख्यानासाठी आपण गर्दी करतो, अशी सगळी मंडळी फॉर्च्युनर गाडीतून येत असते. अत्यंत भव्य दिव्य असं त्यांचं राहणीमान असतं. पायामध्ये सत्तर पंच्याहत्तर हजार रुपयाचे बूट असतात, हातामध्ये अगदी लाखभर रुपयाची घडी असते, वीस पंचवीस हजार रुपयाचा गॉगल त्यांच्या डोळ्यामध्ये असतो, त्यांचं जॉकेट, त्यांचं धोतर, त्यांचा सदरा, त्यांचं शर्ट हे सगळं इम्पोर्टेड असतं. आणि ही सगळी मंडळी आपल्याला समोर बसून आपला महाराष्ट्र कसा संतांचा आहे, आपला महाराष्ट्र कसा ज्ञानोबा तुकोबाचा आहे, गोरोबा काका चोखा मेळाचा आहे, नामदेवाचा आहे, आणि या सगळ्या मंडळीने या महाराष्ट्राचं समाजमन घडवण्यासाठी किती मोठं काम केलं असं ते सांगत असतात. आणि आपण सुद्धा मूर्खासारखं माना डोलू डोलू ऐकत असतो, टाळ्या वाजू वाजू त्यांच्या विचाराचं स्वागत करत असतो. आणि आपण आपल्याला आता ही सवय पडून गेली किंवा आपल्या प्रकृतीने ही गोष्ट स्वीकारली की हरिभक्त पारायण म्हणजे एक अतिशय उच्च कोटीतला श्रीमंत मनुष्य आणि ज्यांची बुटं सुद्धा सत्तर हजार रुपयाची आहेत, अशा बुटाच्या पायावर आपण डोकं टेकवलं पाहिजे, अशा प्रकारची भावना आपली झालेली आहे. सामान्याला, सामान्य जीवन जगणाऱ्या गळ्यामध्ये तुळशीची माळ घालून किंवा गळ्यामध्ये रुद्राक्ष घालून अत्यंत सुचिरभूत पद्धतीने आपलं जीवन जगणाऱ्या संत परिवाराच्या घराण्यातल्या वंशजाकडं आपण फिरकत नाही. तो गरीब आहे, तो फाटका आहे आणि त्या फाटक्याकडं आपण जात नाही, कारण आता आपलं सगळंच या भपकेबाजीकडे आपलं लक्ष लागलेलं आहे, श्रीमंतीकडे आपलं लक्ष लागलेलं आहे. या गॉड इंडस्ट्रीतल्या राजवैभवी अशा संतांच्या चरणी लीन झाल्यानंतर आपण राजवैभवी होऊ अशा प्रकारची भावना आपली निर्माण झालेली आहे आणि त्यामुळं आपल्याला सत्य अजूनही कळलेलं नाही किंवा सत्याचा शोध घेण्याच्या मार्गामध्ये आपण आजही फिरकत नाही. आपण केवळ भामट्यांच्या, भुरट्यांच्या, लबाडांच्या पाठीशी आपण जातो आहोत आणि आपल्याला सुद्धा आपल्या मनामध्ये, आपल्या मनातली जी सुप्त भावना आहे ती अशाच पद्धतीनं लबाडीच्या मार्गाने आपल्याला वैध संपत्ती गोळा करायची आहे, पैसा गोळा करायचा आहे, धनदौलत गोळा करायची आहे. आणि आपला गुरु, अशा लोकांना गुरु सुद्धा म्हणतात. काही लोक गुरु करून घेणे ह्या प्रक्रियेवर बी प्रचंड प्रमाणामध्ये आपल्या आयुष्याची दिवस महिनोन महिने खर्च घालत असतात, संपत्ती सुद्धा अशा लोकांना दान करतात, धन देतात आणि या संतांना अगदी श्रीमंत आणि वैभवी बन बनवतात. आणि ही सगळी मंडळी सुद्धा आपापल्या घराण्याचं, आपापल्या परंपरेचं, आपण ज्या संतांच्या वंशावळीमधून आलो त्यांचं, आपल्या गादीचं, आपल्या गादीच्या पीठाचं हे कोड कौतुक करत असताना त्याचं अगदी मार्केटिंग करून पैसा कसा मिळवता येईल, लोकांना खोटं बोलून, भावनेमध्ये लोकांना गुंतवून, लोकांच्या भावनेला बरोबर आपल्या मुठीमध्ये घेऊन त्यांना वेडं कसं करता येईल आणि त्यांच्या खिशातली नोट ही आपल्या कमंडोलामध्ये कशी येईल किंवा त्यांच्या खिशातली नोट ही आपल्या धोत्रावर कशी पडेल किंवा त्यांच्या खिशातली नोट ही आपल्या खिशामध्ये कशी येईल, अशा पद्धतीचं काम या राज्यातले काही मंडळी करत आहेत. आणि दुसरीकडे जगद्गुरु तुकोबा रायाच्या अकराव्या वंशजाला मी कर्ज कसं फेडू माझ्या घराचं, मी संसार कसा थाटू, उद्या माझं लग्न होणार आहे आणि त्यासाठी असणारी आर्थिक तरतूद माझ्याकडे नाही, अशा प्रकारचा विचार त्यांच्या मनामध्ये येतो. खरं म्हणजे जगद्गुरु तुकोबा रायाच्या यापूर्वीच्या दहा पिढ्यांनी प्रचंड पैसा जमवला असता, धन धान्याने समृद्ध करून ठेवले असते, आपली कोठार, आपलं संस्थान मोठं करून ठेवलं असतं, सोन्याचे टोप करून ठेवले असते, सोन्याची सिंहासनं बांधून ठेवली असती, तर आज शिरीष महाराज मोरे यांना आत्महत्या करण्याची वेळ नक्कीच आली नसती. केवळ अगदी काही लाखाच्या कर्जात किंवा काही लाखाच्या विवंचनेमध्ये त्यांना आपलं आयुष्य संपवावं असं वाटलं नव्हतं. अनेकदा तुको या महाराजांनी म्हणजे शिरीष महाराजांनी अत्यंत प्रखरपणे, प्रभावीपणे आपल्या कीर्तनातून, आपल्या प्रवचनातून, आपल्या संत वचनातून, आपल्या परंपरेतून जोरदार अशा पद्धतीचं विद्रोही विचार जसे तुकोबारायाचे होते तसे व्यक्त केलेले आहेत. आणि आज सुरू असलेल्या संप्रदायाच्या बाजारीकरणावर त्यांनी अतिशय कठोर शब्दामध्ये भाष्य केलंय. आजचे कीर्तनकार, प्रवचनकार ही सगळी मंडळी ही व्यावसायिक आहेत, यांच्यामध्ये संतत्व नाही किंवा जे विचार ते लोकांच्या मध्ये मांडण्याचा प्रयत्न करतात, मांडतात, त्या विचाराचं आचरण ते कधीच करत नाहीत. असे विद्रोही विचार शिरीष महाराज मोरे हे आपल्या किर्तन प्रवचनातून, आपल्या व्याख्यानातून व्यक्त करत असत. अत्यंत कमी वयामध्ये, कोवळ्या वयामध्ये शिरीष महाराजांनी स्वतःचं आयुष्य संपवून घेतलेलं आहे, आत्महत्या केलेली आहे आणि महाराष्ट्र प्रगती करतो आहे. आपली काहीतरी बिलियनमध्ये आपली अर्थव्यवस्था होणार आहे. देश अगदी आपला चंद्रावर निघालेला आहे. देवेंद्र फडणवीस असं करोडो लाखो करोडोच्या गोष्टी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री करताना आपण सतत पाहतो आहोत. आणि अशा परिस्थितीमध्ये अशी एखादी बातमी तुमच्या माझ्यासमोर येते आणि मला खूप हळहळ करायला लावते. मला असं वाटतं की आजचा हा भाग ऐकून आपण सुद्धा अंतर्मुख व्हाल, हळहळ कराल, आपल्याला वेदना होतील, आपल्याला दुःख होतील. आणि महाराष्ट्रामधली ही जी गॉड इंडस्ट्री आहे, ही गॉड इंडस्ट्री एकीकडे कशा पद्धतीने काम करते आहे आणि दुसरीकडे संत तुकोबारायाच्याच वंशजाला आत्महत्या करण्याची पाळी कशा पद्धतीची आली आहे याचंही विचारमंथन आपल्या डोळ्यामध्ये डोक्यामध्ये सुरू होईल. अनेक ज्या घराण्यांच्या गोष्टी आज अलीकडे खूप वाढत चाललेल्या आहेत. राजकारणातल्या लोकांची घराणे आहेत, जशी संगीतांची घराणे असतात तशी राजकारणातली आता घराणी आणि त्यांचे वंशज, त्यांच्या वंशजाला राजकारणामध्ये सेटल करण्यासाठी हजारो कोटी रुपयाची उधळण करणारी संस्कृती एकीकडे आहे, किंवा आपल्या परिवारातल्या एखाद्या व्यक्तीला सेटल करण्यासाठी अशी संतांच्या परिवारातली, संतांच्या परिसरातली मंडळी सुद्धा हजारो कोटी रुपये त्यावर खर्च करतात आणि एखाद्याला संत म्हणून पेश करतात किंवा संत म्हणून त्याला प्रेझेंट करतात आणि त्याची ब्रँडिंग केली जाते, त्याचं मार्केटिंग केलं जातं. मार्केटिंगवर हजारो रुपये खर्च करण्याची आता प्रक्रिया सध्या महाराष्ट्रामध्ये सुरू झालेली आहे. आणि राजकारणातली मंडळी जशी पी आर ओ नेमतात प्रसिद्धीसाठी, तशी या गॉड इंडस्ट्रीमधली मंडळी सुद्धा प्रसिद्धीसाठी आपली एक यंत्रणा नेमते. यावरून महाराष्ट्रामध्ये हे नेमकं काय चाललेलं आहे, महाराष्ट्र कोणता खरा, आजच्या या आधुनिक युगामध्ये अगदी वैभवाच्या शिखरावर असलेले संत जे आपल्या डोळ्याला दिसतायत तो महाराष्ट्र खरा की तुकोबारायाचे अकरावे वंशज हे आर्थिक विवंचनेमुळे आत्महत्या करतात, हा महाराष्ट्र खरा. याच्यावर आपण सर्वांनी आता विचार केला पाहिजे. आपल्या आयुष्यातला काही वेळ, काही क्षण, काही मिनिटे या कामासाठी निश्चितपणे खर्च केलेले आहेत की आपल्या या संतांच्या परंपरेतल्या महाराष्ट्रामध्ये आज नेमकं काय घडतंय, ज्या महाराष्ट्राचे आपण गोडवे गातो, ज्या महाराष्ट्राचा आपण अभिमान बाळगतो, आम्ही महाराष्ट्रीयन आहोत, आम्ही मराठी आहोत असं आम्ही छातीठोकपणे लोकांना सांगतो, किंवा आम्ही ज्ञानोबा तुकोबाच्या परंपरेतले आहोत, त्यांच्या विचारावर चालणारी माणसं आहोत, किंवा शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचा वारसा आम्हा सगळ्यांना लाभलाय, अशा प्रकारची भावना मनात ठेवून काम करणारी आम्ही सगळी मंडळी आहोत. त्या महाराष्ट्रामध्ये एकीकडे अगदी हायपाय संत, डोळ्याला गॉगल लावून परदेशामध्ये फिरणारे संत आपण एकीकडे पाहतो आहोत. स्वतःचं खाजगी विमान ज्या संतांकडे आहे असे लोक आपण महाराष्ट्रामध्ये पाहतो आहोत, किंवा सर्वांग ज्याचं सोन्यानं मढवून गेले अशी संत मंडळी आपण आपल्या देशामध्ये सध्या पाहतो आहोत. तर दुसरीकडे काही पैशासाठी, काही लाखासाठी संत तुकोबारायाच्या परिवारातला एक व्यक्ती किंवा त्यांचे अकरावे वंशज आपण ज्यांना म्हणतो, त्या अकराव्या वंशजाला शिरीष महाराज मोरे यांना आत्महत्या करून आपलं जीवन संपवण्याची वेळ आलेली आहे. ही बातमी जेव्हा मी वाचली तेव्हा मला खूप अस्वस्थ वाटलं. आपणही जरूर वाचा, किंवा आता हे ऐकल्यानंतर आपल्या लक्षात आलेलं असेल की तुकोबारायाच्या अकराव्या वंशजाने आत्महत्या करून आपलं जीवन संपवलेलं आहे आणि या आत्महत्येला किंवा जीवन संपवण्याच्या प्रक्रियेला कारणीभूत आहे ती आर्थिक अडचण. या गोष्टीचं चिंतन आपण करण्याचं आहे. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या विषयावर रोखठोक भाषा ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.